नमस्कार मित्रमैत्रिणींनो, घरोघरी मातीच्या चुलीमध्ये आता आपल्याला खूप इंटरेस्टिंग भाग बघायला मिळणार आहे. सांजवेळ झालेली असती, जानकी दिवा घेऊन बाहेर आलेली असते आणि ती तुळशीमध्ये दिवा लावते. तो तिथे एक गाडी येते आणि खूप जोरात येऊन ती तिकडे थांबते. आता जानकी बघते तर त्या गाडीमधनं ऐश्वर्या उतरते आणि ऐश्वर्या आपलं पाऊल ठेवते न तोच इकडे तुळशीतला दिवा विझतो. आता दिवा विझलेला बघून जानकीला तर धक्काच बसतो आणि ती ऐश्वर्याकडे बघत असते. मात्र ऐश्वर्या इथे जानकीकडे न बघता सरळ अगदी रागातच पाय आपटीतच जोरात घरात निघून जाते आणि मग जानकीही तिच्या मागे मागेच लगेच घरात येते. तर आता ऐश्वर्या आतमध्ये येते आणि मग ऐश्वर्याला बघून सगळ्यांना धक्काच बसतो. मग ऐश्वर्या म्हणते की मला बघून सगळ्यांना धक्काच बसला ना? तर लगेच इथं सुमित्रा म्हणते की हो, तुला बघून आम्हाला जरा धक्काच बसला आहे. पण लगेच इथे आता ऐश्वर्या रडायचं नाटक करते आणि म्हणते तुमच्यापेक्षा जास्त धक्का तर मला बसला आहे. मग आता सुमित्रा लगेच जानकी सॉरी ऐश्वर्याजवळ जाते आणि ऐश्वर्याला समोर हात पकडते. तर ऐश्वर्या म्हणते की आई तुम्ही कशाला हात पकडता? आणि मुलगी म्हणते तुम्हाला मी आई म्हटलं तर चालेल ना? त्यावरती आता जानकी ऐश्वर्याकडे एकटक बघत असते आणि मग लगेच ऐश्वर्या थोडी पुढे होते आणि सर्वांसमोर जाऊन बोलते की मला तुमच्या सगळ्यांची माफी मागायची आहे. त्या दिवशी जानकी ताई जानकी वहिनी आल्या होत्या ना, तेव्हा मी खूप रागात खूप काही बोलले, पण मला मात्र आता माझ्यात अशा बोलण्याचा खूप राग येतोय आणि म्हणूनच मी इथं तुमच्या सगळ्यांची माफी मागायला आले आहे. मला तुमच्या सगळ्यांसोबत राहायचं आहे, तुमच्या सगळ्यांची साथ हवी आहे, सगळ्या गोकुळासारखा परिवार मला हवा आहे. मग त्यानंतर ती हात जोडते आणि बोलते की मी इथे आली होती माझं मन मोकळं करायला, आता मी येते, माझ्याकडून काही चुकलं असेल तर मला माफ करा. आणि मग लगेच ती इथे मुद्दाम जानकीकडे बघते आणि निघायला बघते, पण तिचं काही तिकडनं पाऊल निघत नाही. मग ती लगेच परत मागे फिरते आणि म्हणते की माझा इथून पायच निघत नाही आहे, मला इथून जावंसंच वाटत नाही आहे, कारण मी ह्या घराला आपलंसं केलं आहे, मी पहिल्यापासूनच रणदिव्यांची झाली आहे, मला इथेच राहायचं आहे आणि इथून कुठेही जायचं नाही आहे, म्हणून मी एक प्रस्ताव घेऊन आलेली. आता ती असं बोलल्यावरती जानकीला कळत नाही की ही असा कसला प्रस्ताव घेऊन आलेली असते, म्हणून जानकी लगेच सगळ्यांकडे बघायला लागते. मग लगेच आता तिला इथे सुमित्रा म्हणजे आई म्हणते की कसला प्रस्ताव घेऊन आलेली आहे, म्हणजे आम्हाला कळेल असं सांगितलं तर समजेल. आणि मग लगेच इथे आबाही म्हणतात कसला प्रस्ताव बाळा? त्यावरती इथं आता ऐश्वर्या सगळ्यांना सांगते की मी सारंगशी लग्न करायचा निर्णय घेतला आहे. आता हे ऐकल्यावरती ऋषिकेशलाही वेगळंच काहीतरी वाटतं आणि मग ऋषिकेशही लगेच म्हण लगेच बघत राहतो आणि मग इथे म्हणतो की विचार कराय काय हरकत आहे. त्यावरती आता जानकी म्हणते, पण ऋषिकेश आपल्याला सारंग भाऊजींना एकदा विचारायला पाहिजे. त्यावरती आता मनातल्या मनात ऐश्वर्या म्हणते की बोललीच मध्ये, मला वाटलंच होतं ही नक्कीच काहीतरी कुरापत काढेल. तर इकडे दुसरीकडे सयाजीराव खूप भडकलेला असतो आणि तो म्हणतो की कुठे गेली आहे ऐश्वर्या, आत्ताच्या आत्ता माझ्यासमोर हजर करा. त्यावरती त्यांचा घरातला एक माणूस म्हणतो की ताईसाहेब गाडी घेऊन गेल्या, खूप रागात होत्या, मी थांबवायचा प्रयत्न केला पण त्यांनी काही ऐकलं नाही आणि त्या रागातच निघून गेल्या. त्याच्या बाळाभाऊ म्हणतो की साहेब, ताईसाहेबांनी रागाच्या भरात काही बरं वाईट केलं तर? त्यावरती सयाजी खूप चिडतो आणि म्हणतो की म्हणूनच विचारतो की ऐश्वर्या कुठे, आणि जर तिने स्वतःच्या जीवाचं काही केलं तर त्या रणदिवेंचं अख्ख्या घराची मी होळी पेटवून देईल. तर इकडे ऋषिकेशने सारंगला बोलवलेला असतो. सारंग खाली येतो आणि मग तो म्हणतो काय झालं दादा? तर मग लगेच ऋषिकेश सांगतो की ऐश्वर्या तुझ्याशी लग्न करायला तयार आहे, तू ऐश्वर्याशी लग्न करशील का? त्यावरती आता सारंगला काय बोलावं कळत नाही. त्यावर लगेच इथे जानकी सारंगला बोलते की सारंग भाऊजी, तुम तुम्हाला कसलीही जबरदस्ती नाही आहे, फक्त हा एक प्रस्ताव आहे. आता लगेच इथे ऐश्वर्या तिच्या हातातली अंगठी काढत व काढते आणि सारंगला म्हणते की मी तुमची वहिनी नाही आहे, आजपासून तुम्ही फक्त मला ऐश्वर्या म्हणायचं आहे आणि मी तुमच्याशी लग्न करायचा प्रस्ताव घेऊन आलेली आहे. आता परत एकदा जानकी सारंगला म्हणते की तुमच्यावरती कुठलाही दबाव नाही आहे, तुम्ही तुमच्या मनाची तयारी असेल तरच या लग्नाला होकार द्या. आणि लगेच ऐश्वर्या म्हणते की तुम्ही माझ्याशी बोलला होतात ना, तेव्हा तुम्ही काय बोलले होते आठवतंय ना तुम्हाला? आणि मग सारंगला सगळं आठवतो की तो त्याच्या जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादासाठी परिवारासाठी काय काय करू शकतो हे त्यांनी ऐश्वर्याला सांगितलं होतं. आणि मग आता सारंग हे आठवल्यावर लगेच म्हणतो मी आणि ह्यांच्याशी लग्न करायचं. आणि इथेच आजचा भाग संपला. आता पुढे ऐश्वर्या घरी गेलेली असते आणि ती सयाजीरावला सांगत असते की मी रणदिवेंच्या घरी गेली होती सारंगशी लग्न करण्याचा प्रस्ताव घेऊन. आता हे ऐकल्यावरती सयाजीराव खूप चिडलेला असतो आणि तो म्हणतो तू आणि त्या सारंगशी लग्न करणार? त्यावरती आता ऐश्वर्या म्हणते की हो, मी आणि त्या सारंगशीच लग्न करणार आहे आणि हे लग्न नक्की होणार आहे, यामध्ये तुम्ही काही बोलणार नाही आहे. त्यानंतर इथे ऋषिकेश जानकीला सगळं सांग समजावून सांगत असतो की सारंगशी लग्नाचा प्रस्ताव ऐश्वर्याच घेऊन आलेली आहे. त्यावरती आता जानकी सांगते की त्या दोघांची चॉईस एकदम वेगळी आहे आणि त्या दोघांची जोडी म्हणजे मिसमॅच आहे. आता सिरियलमध्ये अजून नवीन काय होतं हे सगळं बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.